फळबागेतून लाखो रुपये उत्पन्न मिळवण्यासाठी हवे परफेक्ट मार्गदर्शन. आजच संपर्क करा दक्कन फार्म कोल्हापूर सत्त्याण्णव सहासष्ट चोवीस नव्वद एकाहत्तर वर.
मरण समोर दिसायला लागलं, तेवढ्यात एकानं त्यांच्या छातीवरती उडी मारावी, रक्ताची गुळणी बाहेर पडावी, याच्यापेक्षा दुसरं मरण. दोघं एकमेकाच्या मदतीला आलो तर आपल्या लेकराचं कोणी केसही वाकडा करू शकणार नाही. पण ज्याची खरी मनातली माणुसकी जिवंत असते ना, त्याला ज्याला आपले स्वतःचे लेकरं आणि दुसऱ्याचे लेकरं सारखे वाटतात ना, त्याला या वेदनेची जाणीव असते. तुमच्यासाठी माझ्याजवळ जेवढे तेवढं शेवटचं सांगतो. तुमच्यासाठी माझ एक बाजू सगळ्याला सांभाळता येत नाही, एक बाजू तुम्ही सांभाळा, एक बाजू आम्ही सांभाळतो. मारायचे ते मारले, हातात झालेला तो फोटो या राज्याला पुन्हा जिवंत करतोय आणि तुम्ही जिवंत बना. मुरदाड बनू नका. तुम्ही सगळे बुद्धिजीवी लोक आहेत, तुम्ही मुरदाड नका बनू. तुमचा न्याय तुमच्या पायात येऊन पडन बुद्धिजीवी लोकांच्या. फक्त आपल्यातले भीती काढून टाका आणि समाजाच्या मदतीला सहकार्याला तुम्ही कायम धावून येत चला. भयंकर येते काय मार लागताना काय बोलले असतील, एका एका ठोक्याला पूर्ण जग त्या माणसाला आठवत असेल. स्वतःच्या लेकराला फक्त एकदा छातीशी कवटाळून बघा आणि विचार करा, संतोष भैयाचं भैया हे स्वतःचं लेकरू आहे, संतोष भैया हे स्वतःचं तुमचं लेकरू आहे, छातीला एकदा कवटाळून बघा, ते वेदना किती बेकार असते. काय तो मार होता आणि त्या गाडीला टेकल्याच्या नंतर संतोष भैयाचे दोन्ही हात जमिनीवरती आहे आणि त्यांची मान एका बाजूला पडलेली, याचा अर्थ असा निघतो की ते हताश झालेत मरणापुढं. आता आता त्यांना मरण समोर दिसायला लागलं, तेवढ्यात एकानं त्यांच्या छातीवरती उडी मारावी, रक्ताची गुळणी बाहेर पडावी, याच्यापेक्षा दुसरं मरण एवढं काय केलं होतं त्या लेकरात असतो. मी हे शब्द कधी काढत नाही, पण ही वेळ कोणाच्याही घरावरती येऊ नये. इथून पुढच्या काळात तरी स्वतःच्या लेकरात या राज्यातल्या समाजाच्या लेकरं बघा आणि धावून येत जा. आम्ही तुमच्या पुढे चार पावलं राहत जाऊ आणि जर आपण दोघं एकमेकाच्या मदतीला आलो तर आपल्या लेकराचं कोणी केसही वाकडा करू शकणार नाही, हे लक्षात असू द्या. हा समाज आता एक झालेला आहे आणि सगळ्याचा बाप सुद्धा. फक्त आता तुम्हाला मला दोघांना एकमेकाची शक्ती आणि तिची जाणीव करून घेणं लय गरजेचं. आज एका गोष्टीचं आज एक स्वतःच भैयाच्या प्रकरणात जे व्हायला पाहिजे होतं ते झालं नाही, परंतु जोपर्यंत तुम्ही आणि आम्ही एक आहेत तोपर्यंत हे फाशीवरच तुम्हाला लटकलेले दिसते.
मी कधीच या मॅटरमधून मागे सरकणार नाही आणि कोणाच्याच सरकणार नाही. मी जे जे मॅटर हातात घेतो ते कडेला नाही, कधी बोलत बी नाही. मधल्या काळात मी ते बोलायचे बंदही केले होते, पण जस जसं शरीराला त्रास होईल तसं तसं पुन्हा पुन्हा सांगत राहतो समाजाला, तुम्हाला पुन्हा पुन्हा आठवण करून देत राहतो. मी असेल नसेल, आता माझ्या समाजाची एकजूट फुटून द्यायची नाही, ही तुमच्या खांद्यावर जबाबदारी. माझा समाज कधी उदास नाही वाटला पाहिजे, माझ्या समाजाला कधी वाटलं नाही पाहिजे आमचा पाठीराखा कोणी नाही. पुढच्या काळात तुम्हाला सुद्धा पाठीराखा बनायचं, या समाजाच्या पाठीशी तुम्हालाही उभं राहायचं. मी ह्या फळ्या आता जोडायला सुरुवात केली. मराठा सेवकाच्या फळ्या सुरू झाल्या. तुमच्यासाठीच, तुमचा हक्काचा माणूस म्हणून तुमच्यासाठीच बसला. आपल्याला बोलता येत नाही, ज्याची घालमेल त्याला माहीत असते. बेगडेपणानं काम करणाऱ्यांना याची जाणीव नसते. राजकीय स्वार्थासाठी दुसऱ्याच्या वेदनाची जाणीव नाही कळत, पण ज्याची खरी मनातली माणुसकी जिवंत असते ना, त्याला ज्याला आपले स्वतःचे लेकरं आणि दुसऱ्याचे लेकरं सारखे वाटतात ना, त्याला या वेदनेची जाणीव असते. गाडीला टेकून बसवलेला संतोष भैयाचा फोटो हातात झालेला माणूस किती याचना करत असेल, किती भयंकर टाइम असणार आहे तो. साधी सोपी गोष्ट नाहीये. समाजा हो जागे वारे, काय नको रे बाबा आम्हाला तुमचं. कुणाच्याही लेकरावरती ही वेळ येऊ शकते, पैशावाला असू द्या नाही तर गरीब असू द्या, ही वेळ येऊ शकते बर का. मायबाप हो, तुमच्या पायाच्या चरणी लोळण घेऊन सांगतो, पुढच्या काळात तरी
महिला रडायला लागल्या रडायला लागल्या रडायला महिला.
एकजूट नका फुटून देऊ. ज्या दिवशी त्या गाडीला चिपकून संतोष भाईला ठेवलं गेलं त्यावेळेचे हाल काय असते तुम्हाला शब्दात वर्णन करायसारखे नाही.
या तीस सेकंद तीस सेकंद.
ते माणसानं दोन्ही हात जमिनीवर टेकलेले आणि गाडीच्या टायरला पाठ टेकून मान खाली टाकून बसलेले. त्यावेळेस जीव म्हणत असणारे मला सोड. तुमच्यासाठी माझ्याजवळ जेवढे तेवढं शेवटचं सांगतो, तुमच्यासाठी माझं फक्त बळ लागणार आहे. तुमच्यासाठी माझ्याकडून जेवढं बळ लागणार आहे आणि जे माझ्याजवळ आहे ते मी तुम्हाला द्यायला तयार. माझं बळ द्यायला मी कुठंच तुम्हाला कमी पडणार नाही. माझी पूर्ण शक्ती बुद्धिजीवी लोकांसाठी मी द्यायला तयार आहे. तुमचे जेवढे प्रश्न असतील तेवढे सांगत जा, मी ताकदीने ते सोडायचा प्रयत्न करन. पण इथून पुढे तुम्ही सुप्त लाट जी म्हणते ते राज्यभर तुम्ही पसरायला आता सुरुवात करा. रणांगणात, त्या मैदानात, त्या रणांगणामध्ये तलवार घेऊन लढणाऱ्यापेक्षा त्या मैदानात पसरलेला आधी माहिती गोळा करून आणलेला तलवार घेऊन जाणाऱ्याला यशस्वी करून देतो. तुम्ही ते बना, तुम्ही ते बना. तुम्ही त्या मैदानात, त्या लढाईच्या मैदानात, त्या रणांगणात तुम्ही पसरून जा. ज्या दिवशी तुम्ही पसरतात त्या दिवशी या समाजावरच्या दारिद्र्याचं सगळं कवच मोडून पडणार. तलवार घेऊन जाणाऱ्याला किंमत नाही, अगोदर रेकी करून येणाऱ्याला लय किंमत आहे. तुम्ही ते बना, तुम्ही समाजाचं कवच बना. समाजाच्या पोरं प्रगतीकडे न्यायचे, त्यांना ज्ञान द्यायचं काम तुम्ही करा. आम्ही सुशिक्षित बेकार पोरं एक करोडो आहेत, लाखो आहेत, शेतकरी आहेत. आम्ही बाकीची भिस्त आम्ही सांभाळतो. एक बाजू सगळ्याला सांभाळता येत नाही, एक बाजू तुम्ही सांभाळा, एक बाजू आम्ही सांभाळतो.
दख्खन फार्म तुम्हाला मिळवून देणार उच्च नफा आणि समृद्ध भविष्यातील शेती. फळबागेतून लाखो रुपये उत्पन्न मिळवण्यासाठी हवंय परफेक्ट मार्गदर्शन. दख्खन फार्मच्या कॉन्ट्रॅक्ट फार्मिंगच्या माध्यमातून तुमचं हे स्वप्न होईल साकार. आधुनिक शेती तंत्रज्ञान आणि तज्ज्ञांच्या मार्गदर्शनाने आजच वळा आधुनिक शेतीकडे. आपल्या शेतीचे उत्पन्न वाढवा दख्खन फार्मच्या मदतीने. दख्खन फार्म, आपल्या फळबागेला उच्च नफा मिळवून देणारा परफेक्ट मार्ग. आजच संपर्क करा दख्खन फार्म कोल्हापूर सत्त्याण्णव सहासष्ट चोवीस नव्वद एकाहत्तर वर आणि बना समृद्ध आधुनिक शेतकरी. तेव्हा अधिक माहितीसाठी दख्खन फार्मच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला आजच जॉईन व्हा.